भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती मानव आधार सामाजिक संघ पुणे व ताडीवाला रोड विभागातील अनेक मंडळाच्या वतीनं दशरथ शेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत पुणे स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक कार्यकर्ते व मानव आधार सामाजिक संघाचे संस्थापक अध्यक्ष दशरथ शेट्टी यांच्या वतीनं पुणे शहरात विविध ठिकाणी जयंतीनिमित्त अनेक उपक्रम राबवण्यात आले. त्यात पुणे स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. ताडीवाला रोड या विभागात अनेक सामाजिक संस्था व मंडळ यांनी जयंती मोठ्या उत्साहानं साजरा केली. तसेच डेक्कन पुणे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोस पुष्पहार अर्पण करून संघटना व पक्षाच्या मान्यवर यांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आलं. यावेळी धनश्री शेट्टी, दशरथ शेट्टी, गणेश गुगळे, रमेश भंडारी, सुनील काकडे यांसह आदी सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj 24 Taas, Pune.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.